अनेक वर्षांनी दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन होत आहे आणि त्यामध्ये सरहदनी याच्यात पुढाकार घेतला आणि दिल्ली आणि महाराष्ट्र यांचं नातं खूप जुनं आहे. इतकंच नव्हे तर ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज यांची आग्र्याहून सुटका झाली आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा पेशवे दिल्लीपर्यंत पोचले होते आणि कालकाजी मंदिरात त्यांनी दर्शन घेऊन मग ते पानिपतला गेलेले होते. महाराष्ट्रातली माणसं इंदोर असेल, झाशी असेल, उत्तर प्रदेश अशी अनेक ठिकाणी आलेली आहेत आणि सगळ्या महाराष्ट्राच्या बद्दल उत्सुकता जी आहे ती सगळीकडे भारतभर आहे. आणि त्यामुळे या स्टॉल्सपैकी मी जवळजवळ चाळीस पन्नास स्टॉल्सना भेटी दिल्या, त्यांच्याकडून समजून घेतलं, त्यातले बरेचसे माझ्या ओळखीचे होते. त्याचबरोबर परिसंवादामध्ये आज सकाळी कविता कट्ट्याचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं. त्यानंतर उद्या सकाळी दहा वाजता आम्ही असे घडलो या विषयावरती परिसंवादामध्ये मी भाग घेणार आहे. स्त्री आधार केंद्राने चौदा क्रमांकाचा स्टॉल इथे ठेवलेला आहे, जिथे माझं साहित्य सगळं आम्ही तिथे मांडलेलं आहे. आणि आपण सगळेजण जे महाराष्ट्रातून आणि ठिकठिकाणून आलाय त्यांचं मी अभिनंदन आणि कौतुक करते, कारण आपण आत्ममग्न न राहता सगळ्यांशी संवादाची जी तयारी ठेवलेली आहे ही खूप चांगली आहे असं मला वाटतं. आणि त्या पुढच्या काळामध्ये जिथे जिथे साहित्य संमेलनं होतील त्याच्या मधल्या काळामध्ये साहित्यप्रेमी आपल्याशी जोडले जाऊ शकतील. त्यामुळे मराठी भाषा जी आहे ती वाचावी, वाढवावी, बोलावी, त्याच्यात लिहावं आणि ती व्यापार आणि उद्योगाची भाषा बनावी अशा प्रकारचा आमचा सरकारचा मराठी पत्रकार संघाने डिस्प्लेसाठी जी पुस्तकं ठेवलेली आहेत फक्त बघण्यासाठी ती पण फार महत्त्वाची वाटली, कारण त्याच्या प्रती मिळत नाहीत, पण त्यात इतिहासाच्या पाऊलखुणा आहेत. त्याच्यानंतर हैदराबादनी पंचधाराचं ठेवलेलं आहे, सगळे चांगले आहेत. राजहंस प्रकाशन असेल, रोहन प्रकाशन असेल, त्याचबरोबर सरपोतदारांनी इथे खाद्यपदार्थांचं ठेवलेलं आहे, पुणेरी साड्यांचं आहे. पण त्याच्यापेक्षाही मी असं म्हणेन की वेगवेगळ्या प्रकारनी आध्यात्मिक, वैचारिक कवितांची मौज प्रकाशन, अगदी एक रेलचेल आहे. किंवा मला असं वाटतं की छोट्या मुलाला जत्रेत गेल्यावर कसं जातं, कुठे बघू आणि कुठे नको तसं होईल, असे इतके सुंदर स्टॉल सगळ्यांनी मांडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये परिश्रम घेत आहेत सगळे कार्यकर्ते आणि तिथे लोकही जात आहेत. त्याबद्दल मला मी त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करते. पत्रकारांनी पण हे खूप गाजवलेलं आहे. त्यांच्यासाठी मी सकाळी कवी कट्ट्यात म्हटले होते की जे जे मिथ्या आहे ते सोडून द्या, त्यामुळे जे वाद, टीका, हार, प्रहार याच्यापेक्षा जे काही चांगलं संचित आपल्याकडे आहे ते सांभाळलं तर आपल्या आठवणी चांगल्या राहतील आणि तुमची सगळ्यांची तब्येतही चांगली राहील.